नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया ठरलंतरमग. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, कोर्टामध्ये अर्जुन सर्व पुरावे दाखवतो. चैतन्य बोलू लागतो, शिवानीनं आपल्याला आधी काय बोलली होती आणि आता काय बोलत आहे, हिला ह्यांनी पैसे क दिले नसतील हे कशावरून, असे चैतन्य बोलू लागतो. त्यावर अर्जुन म्हणू लागतो, आता तिचं तिला ठरवू द्या काय आहे ते. अर्जुन जजसमोर एक व्हिडिओ दाखवतो, साक्षीने शिवानीला पैसे दिलेले. ते पाहताच साक्षी खूप घाबरते व मनातल्या मनात म्हणू लागते, हा तर व्हिडिओ फक्त माझ्याकडे होता आणि ह्यांच्याकडे कसं काय आला बरं. अर्जुन म्हणू लागतो, साक्षीला कडक कारवाई काहीतरी करावे लागेल, तिला शिक्षा द्यावी लागेल, तिनं खूप खोटं बोलले आहे, तिने लाचसुद्धा दिली आहे, त्यासाठी तिला मोठा दंड दिला पाहिजे. जज आता सुनावणी करतात, साक्षीला पन्नास हजार रुपये दंड भरावे लागेल आणि शिवानीने खोटे सांगितल्याबद्दल तिला दहा हजार रुपये दंड भरावे लागतील आणि मधुभावांना सोडतात. अर्जुनची पत्नी म्हणत आहे, मधुभावांना मी आता आनंदी पाहून मलाही खूप बरं वाटत आहे आणि हे सर्व तुमच्यामुळेच झालं. मधुभाऊसुद्धा म्हणू लागतात, अर्जुन हे सर्व तुझ्यामुळेच झालं आणि हा दिवस मी तुझ्यामुळेच मला पाहायला मिळाला. मधुभाऊ अर्जुनला म्हणू लागतात, आता ह्या मुलीचं मला बाळंतपण आमच्या घरीच करायचं आहे, म्हणजे आश्रममध्ये करायचं आहे आणि ते लवकरात लवकर येऊ दे, म्हणजे तसा दिवस लवकरात लवकर येऊ दे, मला ते खूप आनंदाने करायचं आहे. अर्जुन म्हणतो, बरं बरं ठीक आहे. पुढे आपण पाहतो रात्रीची वेळ झालेली असते. इकडे अर्जुन म्हणत असतो, आता मला मस्तपैकी काहीतरी असे कॉफी आणि पिझ्झा खायला मिळालं असतं तर बरं झालं असतं. तेवढ्यात तिथे त्याची पत्नी कॉफी व पिझ्झा घेऊन येते व तो म्हणू लागतो, अरे कसे काय बरं, मी आता जस्टच म्हणलं होतं मला कॉफी व पिझ्झा लागेल म्हणून. ते कसं आहे, कल्पवृक्ष झाडाला आपण जसं मागतो आणि ते आपल्याला लगेच मिळतं, तसंच झालं हे म्हणायचं. ती पत्नी म्हणू लागते, कल्पवृक्षाचं झाड तर तुम्हीच आहात, कारण तुम्ही मधुभावांना वाचवले आणि हे फार मोठं काम होतं. अर्जुनची पत्नी म्हणू लागते, हे सर्व तुम्ही कसे काय केलं बरं आणि कसे काय शिवानीकडून ते तुम्ही व्हिडिओ घेतलत कसं काय? अर्जुन सर्व घडलेलं सांगू लागतो, जेव्हा मी स्टडी रूममध्ये शिवानीला नेलं होतं तिथेच मी तिला विचारलं, तेव्हाच मी शिवानीला विचारलं आपल्याकडे आणखीन काही पुरावे आहेत का? तेव्हा तिने सांगितलं माझ्याकडे असे असे एक व्हिडिओ आहे, तिने पैसे देताना मी व्हिडिओ बनवलं होतं, कारण माझ्या मामांनी मला सांगितलेलं होतं महिपत शिखरे व साक्षी यांच्यावरती केव्हाही विश्वास ठेवू नये, ते काहीही करू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ आम्ही बनवलेला होता. मग अर्जुन त्याच्या पत्नीला सांगू लागतो, हाच व्हिडिओ माझ्याकडे होता, त्यामुळे साक्षी खूप जाम अडकली आहे. अर्जुनची पत्नी म्हणू लागते, बरं मग तुम्ही मला हे सांगितलंच नाही. अर्जुन म्हणतो, हे तर सांगायचंच नव्हतं ना, हे डायरेक्ट मला कोर्टामध्येच सांगायचं होतं आपल्याकडे काय आहे ते. पुढे अर्जुन सांगू लागतो, आता ह्या पुराव्यामुळेच ती साक्षी अडकलेली आहे आणि त्यामुळेच मधुभाऊजी आता बाहेर आलेले आहेत. पुढे अर्जुनची पत्नी म्हणू लागते, हो सर्व लोक म्हणूनच म्हणत असतात की तुझा पती खूप हुशार आहे, म्हणजेच सुभेदारजी खूप हुशार आहेत असे सर्व लोक म्हणत असतात. इथे हा आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. आणि याचा पुढचा भाग पाहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.